त्याच्यामध्ये आमदारांचा काय पाठपुरावा? एखादी प्रेस घेतली आणि भाषण ठोकलं म्हणजे झालं. आम्ही सुद्धा त्याला पाठपुरावा करतोय. म्हणजे प्रशासन जरी असलं तरी.
चिखलफेक या सर्व गोष्टी जे लातूरमध्ये होण्याचा.
यांनी पत्रकार परिषद घेत आपल्यावर टीका टिप्पणी केलेली आहे, काय सांगाल?
नाही, त्यांनी निवडणूक व्यक्तींकडे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत. ज्यावेळेस मी जर उमेदवार असेल त्यावेळेस त्यांनी निश्चितपणे माझ्यावर बोलावं. आज उमेदवार लातूरकर आहेत, लातूरला काय देणार आहेत हे जर त्यांनी बोलले असते तर फार चांगलं झालं असतं. त्यांनी प्रचाराच्या मुद्द्यांमध्ये वेगळे नवे विषय, निवडणुका वेगळ्या दिशेने घेऊन जाणं, त्यांची अपेक्षा आहे की मला काहीतरी बोललं मी त्याला उत्तर देईल, ते मीडियाच्या माध्यमातून टार्गेट केलं जाईल, त्याची चर्चा राहील, लोकांना एक नवीन entertainment कसं तयार करून देता येईल, नवीन वातावरण कसं बनवता येईल, असा त्यांचा प्रयत्न आहे. पण हे लातूर लातूरमध्ये निश्चितपणे विकासाच्या मुद्द्यावर निवडणुका गेल्या घेतल्या जातील. अडीच वर्ष त्यांचं होतं, अडीच वर्षात आम्ही काम केलं तर दोघांची तुलना होणं गरजेचं आहे. त्यांनी लातूरला काय देणार आहेत हे त्यांनी सांगणं गरजेचं आहे, आम्ही लातूरला काय देणार हे आम्ही सांगणार आहे. निवडणुका हे विकासावरच व्हायला पाहिजेत अशी आमची भावना आहे.
आपण एका पोस्टवर म्हणलात की आम्ही गुन्हा दाखल करणार आहे पोलीस स्टेशनला, काय नेमकं?
नाही, काही काही जणांची त्यांनी एक सोशल मीडियाची एक वॉर रूम त्यांची आहे, त्यांची एक आर्मी तयार केलेली आहे. सामाजिक वातावरण खराब करण्याचं काम या वॉर रूमच्या माध्यमातून चाललेलं आहे. आम्ही लक्ष देत असतो, आम्ही टीका टिप्पणीला जास्त लक्ष नाही देत, त्याला दुर्लक्ष करत असतो. पण लातूरकरांचं जर सामाजिक वातावरण जर कोणी बिघडवत असेल तर त्याच्याकडे आम्ही सिरियसली बघू आणि निश्चितपणे निश्चितपणे त्याच्यावर आम्ही पोलीस स्टेशन असेल, जी काही कायदेशीर कारवाई असेल आम्ही त्या ठिकाणी करणार आहे.
हे अमित देशमुख म्हणतात की भारतीय जनता पार्टीला आश्वासक चेहरा मिळाला नाही म्हणून फक्त कमळाचे बॅनर लातूरमध्ये लावतात.
नाही, त्यांचा फार आश्वासक चेहरा आहे. आमच्याकडे मॉडेल नव्हता त्यांच्यासारखा, देखना मॉडेल कोणी दिसत नव्हता, हे नव्हता. असं दिसण्यावर नसतंय. अहो, आमची पार्टीच आश्वासक पार्टी, सगळ्यात पार्टी म्हणजे आश्वासक पार्टी म्हणजे भारतीय जनता पार्टी. असं काहीतरी बोलून हसी मजाक करणं, निवडणुका सिरियस आहेत, सिरियस हो ना, जरा सांगा ना काय केलं काय नाही तुम्ही.
म्हणजे शहरात ज्या पद्धतीनं शहरात विरोध प्रकरण झाले खड्ड्यामुळे, सरकार आपलं तर मागच्या दहा वर्षापासून आहे राज्यामध्ये, यासाठी काही स्पेशल निधी वगैरे आणून शहरातील?
नाही, मला आपल्याला आवर्जून सांगायचं आहे, ट्रॅफिक हे फार महत्त्वाचा विषय आहे. रस्त्यांच्या बाबतीत देखील आहे, त्या आमदारांची देखील त्याच्यातले अडीच वर्ष त्यांची सत्ता होती, पालकमंत्री होते, त्यांनी काहीच केलं नाही. आता जेवढे काही रिंग रोड तुम्हाला दिसतात हे भाजपाच्या काळात झालेले आहेत, ते भारतीय जनता पार्टीने केलेले आहेत. जे काही तुम्हाला विकास दिसतो या शहराच्या अवतीभोवती, मेन रोड जेवढे काही रस्ते दिसतात, माझी पत्रकार बांधवांना विनंती, जे काही रस्ते चांगले दिसतात हे कुणाच्या काळात आणि कोण केले हे त्या अडीच वर्षाच्या काळामध्ये झालेले आहेत, पण यांच्या अडीच वर्षामध्ये काही झालेलं नाही.
आज देखील आता आउटर रिंग रोड, मला वाटतं की काल अभिमन्यूजींनी गेल्या महिन्यामध्ये त्यांनी बैठक घेतली, आम्ही सर्वजण त्याच्यामध्ये होतो, पण त्यांनी एक चांगला पुढाकार घेऊन आउटर रिंग रोडची जी संकल्पना मांडली त्याच्यातून लातूरला निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीने आपल्याला रस्ते होतील आणि ट्रॅफिक देखील त्या ठिकाणी कमी होईल.
कशा पद्धतीचं नियोजन असणार ट्रॅफिक संदर्भात येणाऱ्या काळामध्ये?
नाही, निश्चितपणे आम्ही पूर्ण सरकार म्हणून ट्रॅफिक ह्या समस्येवर मात करणे, म्हणजे तुमची पार्किंग आज निश्चित नाही आहे, तुमचे ग्रीन बेल्ट निश्चित नाही आहेत, अनेक गोष्टी जे समोर आहेत, पण भविष्यामध्ये ह्या गोष्टीचं उत्तर हे फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी देऊ शकते.